तेलंगणा राज्यातील HYDERABAD चारमिनार परिसरातील गुलजार हाऊस या 3 मजली इमारतीला आज सकाळी भीषण आग लागली. यामध्ये आतापर्यंत 17 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मृतांना 2 लाख तर जखमींना 50,000 रुपयांची तात्काळ मदत जाहीर केली आहे. आज रविवारी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास या इमारतीतील एका दागिन्याच्या दुकानाला आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे सांगितले जात आहे. ही इमारत व्यावसायिक आणि रहिवासी प्रकारची होती. जवळपास 30हून अधिक लोक या इमारतीमध्ये होते. आग लागल्याचे समजताच एक डझनहून अधिक अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. प्रशासनाने इमारतीत अडकलेल्या लोकांना बाहेर काढले असून आगीमुळे आतापर्यंत 17 जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये 8 लहान मुलांचा समावेश आहे. तर अनेक जण गंभीररित्या भाजले असून त्यांच्यावर शासकीय आणि खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृत आणि जखमींना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तात्काळ मदत जाहीर केली आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.